माता की, भारत माता की! वंदे वंदे वंदे! Thank you so much. सर्वांच्या मनापासून आभार.
में आग लगी हुई थी, फिर भी उस पर कुछ पक्षी बैठे थे. एक व्यक्ति वहां से गुजर रहा था, तो उसने देखा और पक्षियों से पूछा कि आग लगे इस वृक्ष में, जलते इसके पात, फिर क्यों पक्षियों तुम जलो इसके साथ, जब पंख है तुम्हारे पास. पक्षियों का एक बहुत अच्छा जवाब, जब फल खाए हैं इस पेड़ के, यही हमारा धर्म है, जलेंगे इसके साथ.
अ, नमस्कार, आपलं सर्वांचं Sarth Lokniti Live मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण व्हॅलीशिल्प कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये अ, आहोत आणि या ठिकाणी प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम अतिशय जोशामध्ये, उत्साहामध्ये पार पडलेला आहे. आपल्याबरोबर आहेत सोसायटीच्या सेक्रेटरी मॅडम डॉक्टर प्रियंका साळुंके मॅडम. अ, त्या काय सांगतात प्रजासत्ताक दिनानिमित्त आज हा जो कार्यक्रम या ठिकाणी अ, झाला आहे याबाबत यांचं मत काय आपण जाणून घेऊया. मॅडम, काय सांगाल, आजचा जो कार्यक्रम अ, या ठिकाणी झालेला आहे याबाबत आपलं काय मत आहे?
अ, नमस्कार, मी डॉक्टर प्रियंका साळुंके, सेक्रेटरी, व्हॅलीशिल्प कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आणि ह्या सोसायटीच्या वतीने मी सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. छानसा सांस्कृतिक कार्यक्रम आपण इथे आयोजित केला होता, जिथे आपण शिवकालीन शस्त्रकला आणि त्याचं प्रात्यक्षिक अ, ही आपण लोकांना दाखवलं आहे. अ, तसेच स्टुडंटचे आपले काही कल्चरल परफॉर्मन्सेस पण आपण इथे घेतले आहेत. अ, त्यासोबत फायर फायटिंग चे प्र प्रशिक्षण ते इथे आयोजित क- करण्यात आले होते आणि सर्वांचा प्रतिसाद खूपच सुंदर होता. धन्यवाद.
तसेच आपल्याकडं आज व्हॅलीशिल्प कोऑपरेटिव्ह सोसायटी ही आज नवी मुंबईमध्ये अ, भली मोठी सोसायटी आहे आणि या सोसायटीचे चेअरमन डॉक्टर अरविंद धपाटे साहेब आपल्याबरोबर आहेत. यांच्याकडून आपण जाणून घेऊया की आज अ, या ठिकाणी प्रजासत्ताक दिन कसा साजरा झाला आणि त्यांच्याबाबत अ, याच्याबाबत साहेबांचं काय मत आहे ते आपण जाणूया. साहेब, काय सांगाल, आजचा कार्यक्रम हा झालेला आहे, अ, याबाबत आपलं मत?
नमस्कार, अ, मी डॉक्टर अरविंद धपाटे, चेअरमन, व्हॅलीशिल्प कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी. अ, आपल्या सोसायटीमध्ये आज अ, प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. त्यानिमित्त सर्व व्हॅलीशिल्प वासियांना अ, प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण अ, मॅडमने सांगितल्याप्रमाणे सगळे कार्यक्रम व्यवस्थित घेतलेत. मुलांमध्ये इन्स्पायरेशन व्हावं म्हणून अ, प्रात्यक्षिक, शिवकालीन कला प्रदर्शन, फायरचं त्यांना हे व्हावं, ज्ञान व्हावं म्हणून फायर फायटिंगचे डेमो घेतलेला आहे आणि त्यांचे कलागुणांना वाव देण्यासाठी आपण स्टेज उपलब्ध करून देऊन अ, त्या सांस्कृतिक प्रोग्रामसुद्धा घेतलेले आहेत.
धन्यवाद सर. अ, आज व्हॅलीशिल्प कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये अतिशय सुंदर असा हा जो प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम अ, राबवण्यात आला. यामध्ये आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, राज्यस्तरीय ज्या खेळाडू या ठिकाणून गेलेले आहेत, विद्यार्थी गेलेले आहेत, यांचाही सत्कार कमिटीच्या तर्फे झालेला आहे. तसेच अ, लहान मुलांचे डान्स असतील, अ, सांस्कृतिक कार्यक्रम असेल, कराटे प्रशिक्षण असेल, परत नवी मुंबईमध्ये ज्या आग लागत आहेत अ, त्याचं प्रशिक्षण पण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे की आग लागल्यानंतर कशी विझवायची, का लागते, कशामुळे लागते, याचंही प्रशिक्षण या आजच्या कार्यक्रमामध्ये देण्यात आलेलं आहे. तसेच आपल्यामध्ये कमिटी मेंबर म्हणून आपल्याकडे गणेश बोते सर आहेत. गणेश बोते सर, काय सांगाल आजच्या या कार्यक्रमाबाबत?
नमस्कार मित्रांनो, अ, आज हा जो प्रजासत्ताक दिनाचा जो कार्यक्रम व्हॅलीशिल्प सोसायटीत झाला, हा फार मोठ्या उत्साहाने सगळ्यांनी याच्यात सहभाग अ, दाखवला आणि यानिमित्त आम्हाला असंच ल- लक्षात आले की आम्हाला ज्या पूर्ण कार्यक्रमामध्ये ज्या नवीन सुधारणा करायच्या आहेत किंवा अजून ज्या युवक आहेत तिथले, त्यांच्यासाठी नवीन नवीन योजना करायच्या आहेत, तिथल्या मुलांसाठी चांगले उपक्रम आणायचे आहेत, तर त्यासाठी आम्ही प्रेरित झालेलो आहोत. कारण आमच्या सोसायटीमधल्या काही मुलांना आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीयवर पुरस्कार मिळालेले आहेत आणि हाच पायंडा पुढे ठेवून आम्ही हा सगळीकडे अ, आमच्या सोसायटीतील प्रत्येक विद्यार्थ्याला याचा लाभ मिळावा म्हणून मार्गदर्शन चा चालू करणार आहोत. तर अ, परत एकदा या कमिटीचे आणि या सगळ्या सदस्यांचे, व्हॅलीशिल्पमधल्या सदस्यांचे मी खूप खूप आभार मानतो आणि असेच आम्ही काम पुढे चालू करू. धन्यवाद.
तसेच सर्वांना आपण पाहिलं की व्हॅलीशिपचे सेक्रेटरी, चेअरमन आपल्याबरोबर सूर्यकांत आहेर बी आहेत, ते या अ, सोसायटीचे अ, खजिनदार आहेत. अ, आपण शुभेच्छा द्याव्या मला असं वाटतं.
नमस्कार, मी सूर्यकांत आहेर. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
अ, तसेच आपल्याबरोबर अ, सोसायटीचे रहिवासी अ, सुमित सर आहेत या ठिकाणी. सुमित सर, काय सांगाल, आज हा प्रजासत्ताक दिन या ठिकाणी साजरा झालेला आहे, याच्यानिमित्त आपण शुभेच्छा द्याव्या आणि कार्यक्रमाबाबत बोलावं.
धन्यवाद. अ, भारत के सतहत्तरवें गणतंत्र दिवस की आप सभी को हार्दिक शुभेच्छा. आज हमारे व्हॅलीशिल्प सोसाइटी में, मैं कहूँगा व्हॅलीशिल्प सोसाइटी थी, अभी ये व्हॅलीशिल्प परिवार हो गया है. नया सोसाइटी जो हमारा कमेटी है, ये लोग जिस तरीके से काम कर रहे हैं, अब ये सोसाइटी से परिवार हो चुका है. ये सब लोगों को इस तरीके से लेकर चलते हैं साथ में, जैसे कि हम सब एक घर के लोग हैं. तो इस चीज़ के लिए मैं सबसे पहले बधाई देता हूँ. आज के दिन पे इन लोगों ने जिस तरीके से जो कार्यक्रम का आयोजन किया था, ये व्हॅलीशिल्प के इतिहास में पिछले दस ग्यारह सालों से, विगत दस ग्यारह सालों से यहाँ पे झंडा वंदन का कार्यक्रम हो रहा है, परंतु आज जिस तरीके से इन्होंने ये कार्यक्रम को आयोजन किया है और जिस तरीके से सभी लोगों को समा कर लिया है, अपनापन जो दिया है, ये बहुत ही तारीफ के काबिल है. और मैं इच्छा रखता हूँ और मैं आशा करता हूँ कि आगे भी हम सब लोग एक परिवार की तरह इसी सोसाइटी में रहकर आने वाले हर एक कार्यक्रम को इसी तरीके से मनाएं और और बढ़िया तरीके से मिलकर के और जो लोग आए उनको भी हम सब लोग जोड़ें. अ, हमारे सेक्रेटरी मैडम और ट्रेजरर साहब, सेक्रेटरी साहब, चेयरमैन, जितने भी लोग हैं, ये सब लोगों में एक नई ऊर्जा है और इतना अच्छा इन लोगों का ये संकल्प है कि हमें सबको साथ में लेकर चलना है. तो मैं चाहता हूं कि आप सब लोग इस संकल्प को बनाए रखें और बहुत ही अच्छे तरीके से आगे भी और सभी कार्यक्रम का आयोजन करें. धन्यवाद.
धन्यवाद सुमित सर. आणि अ, याचबरोबर आपल्याकडे सोसायटीमधील अ, अजून रहिवासी आहेत आणि सोसायटीचे अ, अगोदर काही क- कार्यकाळ काम करणारे आणि अग्रेसिव्ह असणारे अ, आपल्याकडे अ, दराडे साहेब आहेत. दराडे साहेब, अ, काय सांगाल, आजचा हा कार्यक्रम जो अ, आयोजन केलं होतं आणि याच्या शुभेच्छा कशा प्रकारे झाल्या?
प्रथम अ, या प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ही व्हॅलीशिल्प सोसायटी नवी मुंबईतली सर्वात मोठी सोसायटी आहे आणि इथला जर परिसर बघितला आणि जर हा सुंदर काही दिवसांनी बनला तर हे एक प्रेक्षणीय स्थळ बनू शकतं असा हा परिसर आहे. इथे क जवळजवळ साडेपाच हजार लोक राहतात, बाराशे फ्लॅट आहेत. एवढी मोठी सोसायटी येणाऱ्यानंतर माझ्या मते नवी मुंबईतील सर्वात मोठी सोसायटी आहे. आणि आज इथे जो प्रजासत्ताक दिन या कमिटीने साजरा केला तो खरंच वाखाणण्याजोगा आहे. खूपच सुंदर रीतीने <clears throat> लहान मुलांचे प्रोग्राम त्यांनी साजरे केले आणि खूप छान रीतीने हा साजरा केला. या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने सर्व रहिवासी एकत्र आले आणि सर्वांची मनं जुडले जात आहेत. सर्व आपले आपले प्रॉब्लेम पण सांगतायत आणि कमिटी मेंबर ते शांतपणाने ऐकून त्यावर कारवा कार्यवाही करण्याची ग्वाही पण देत आहेत. हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि एवढी मोठी सोसायटी असून ही कमिटी बिनविरोध निवडून आलेली आणि हे या सोसायटीचं एक म मोठं महत्त्व आहे. आणि असंच ट्रेंड बाकीच्या सोसायटींनी पण फॉलो केला तर माझ्या मते खारघरमध्ये सर्व सोसायटीमध्ये खूप चांगल्या रीतीने एकोपा राहील आणि सर्व खारघरचाच चांगल्या रीतीने विकास होईल. हा जो यांनी पायंडा पाडला आहे हो तो सर्व सोसायट्यांनी माझ्या मते फॉलो केला पाहिजे, जेणेकरून सर्वांचा विकास होईल. धन्यवाद.
Thank you Darade साहेब. अ, आपल्याबरोबर आज या कार्यक्रमामध्ये अतिशय महिलांचाही जो सहभाग होता हा अतिशय उत्साहित आणि मोठ्या प्रमाणात होता. तर या ठिकाणी काही महिलाही सोसायटीच्या काही अ, आहेत, तर अ, या ठिकाणी हेमा मॅडम आहेत. हेमा मॅडम, काय सांगाल आजचा जो कार्यक्रम झाला याबाबत आपलं काय म्हणणं आहे?
मेरा नाम हेमा कांडपाल. पहले तो सभी को गणतंत्र दिवस की बहुत सारी शुभकामनाएं. और व्हॅलीशिल्प सोसाइटी में हम लोग पिछले दस साल से रह रहे हैं, बट इस बार मेरा ऐसा अनुभव है इस सोसाइटी के साथ कि बहुत ही अच्छा कार्यक्रम आज आयोजित किया गया है, जिससे जिसमें सारे चीज़ें शामिल हैं, जिससे बच्चों के अ, जि, जिन्होंने पार्टिसिपेशन किया, जिन्होंने अ, कुछ अचीवमेंट किया, जैसे तो जो हमको पता ही नहीं रहता है कि हम- ब- बच्चे क्या कर रहे हैं, छोटे बच्चे क्या कर रहे हैं, कहाँ पे हैं, क्या कर रहे हैं, उनका अचीवमेंट क्या है, वो इस बार उन्होंने नया कुछ करके अ, एक अ, अ, एक पुरस्कार समारोह का आ, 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 आयोजन किया, जो कि बहुत ही काबिल तारीफ़ है कि इससे बच्चों को मोटिवेशन मिलता है. उनको उनका जब सत्कार होता है, उनका जब भी अ, उनको हम लोग स्टेज पे बुलाते हैं, एक वो जो बचपन में जो एक अ, वो एक मोटिवेशन रहता है जो बच्चों में अ, उनको हमेशा उनके आजीवन में आजीवन काल तक उनको याद रहता है कि हमें ये चीज़ मिला इसका, तो उन लोग और आगे कुछ करने की उन लोग की एक अ, म- मनोकामना रहती है, जो आगे बढ़ने की उनकी वो रहती है, वो आग, वो उनको उससे इंस्पिरेशन मिलता है उनको. तो बहुत ही अच्छा कार्यक्रम था. पिछले दस साल में तो मेरा तो ये एक्सपीरियंस रहा, ये सबसे बहुत ही अच्छा आयोजन किया है कमेटी मेंबर्स ने और मैं उनकी हमेशा तहे दिल से आभारी हूँ और उनके ये कार्यक्रम कार्यक्रम सा आयोजित करने के लिए उनको मन से धन्यवाद. Thank you.
Thank you madam. आपल्याबरोबर होत्या हेमा मॅडम. यांनी आत्ताच सांगितलं की अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम झालेला आहे आणि त्याचं मनोगत त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. त्यांनी सांगितलं दहा वर्षामध्ये असा कार्यक्रम त्यांना बघायला भेटला नव्हता. अतिशय सुंदर कार्यक्रम होता म्हणून याचा अ, वर्णनही अतिशय सुंदर अशा प्रकारे होतं आहे. तसेच आपल्याकडे कमिटीमधील अ, आपल्या सोसायटीचे अ, सदस्य आहेत प्रमोद सागर सर, अ, एक जाणकार आणि मोठे व्यक्तिमत्व आहे सोसायटीमधील. यांचं नेहमीच सर्वांना योग्य असं मार्गदर्शन असतं. अ, प्रमोद सर, सांग काय सांगाल सर की आजचा कार्यक्रम कसा होता आणि या कार्यक्रमात आपलं काय मत आहे?
अ, आपण इंग्रजीमध्ये म्हणतो ना, कधी कधी चेंज हा आवश्यक असतो. बदल नेहमी काहीतरी चांगल्या गोष्टी घेऊन घेऊन येतो. तसं कमिटी आल्यापासनं सोसायटीमध्ये अनेक बदल दिसत आहेत आणि हा कार्यक्रम कमिटीने अतिशय सुंदर पद्धतीने घेतला. ध्वजारोहण झालं आणि मोठ्या प्रमाणावर रहिवाशांनी प्रतिसाद दिला. सांस्कृतिक कार्यक्रम सुंदर झाले आणि त्याबद्दल अ, कमिटीचे आभार मानावे तेवढं कमी. त्यामुळे कमिटीला माझ्या शुभेच्छा की अशाच पद्धतीने कामं करत राहा तुम्ही, रहिवासी आपल्यासोबत असतील. आणि एकदा परत एकदा मी सर्व मेंबर्सना सर्व मेंबर्सचे आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद अ, प्रमोद सर. अ, आपल्याबरोबर आहेत आज या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ज्यांनी केलं अ, त्या आपल्या गावडे मॅडम आहेत. गावडे मॅडम, काय सांगाल की आजचा सूत्रसंचालनाचा तुमचा अ, जो सहभाग होता आणि हा जो अ, सगळा कार्यक्रम झाला याबाबत आपलं काय मत आहे?
अ, धन्यवाद. सर्वप्रथम सगळ्यांना आपल्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा कार्यक्रम खरंच खूप छान झाला. म्हणजे मला बाकीच्या रहिवाशांनी येऊन पण सांगितले की खूप छान इथे हा कार्यक्रम आयोजित केला गेला आहे. मी तर सर्व कमिटीचे आभार मानेन की खूप कमी वेळामध्ये त्यांनी इतका चांगला कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम, मुलांचा गौरवगुण संपन्न सोहळा, हे खरंच म्हटलं जसं आता हिमा मॅडमनी सांगितलं की मुलांना मोटिवेशन हे खूप गरजेचं असतं. आपली व्हॅलीशिल्प सोसायटी एवढी मोठी आहे आणि इथे आपली मुलं इतकी छान काम करतायत प्रत्येक क्षेत्रामध्ये की त्यांची मेहनत आहे, त्यांच्या पालकांची मेहनत आहे. जर त्यांना वेळोवेळी प्रोत्साहन दिलं गेलं तर नक्कीच आपल्या सोसायटीचं नाव अजून उंचावर ज- अ, नेलं जाईल. तर यामुळे त्या मुलांना खूप छान मोटिवेशन मिळतंय. सो कमिटीचे खरंच आभार आणि असेच कार्यक्रम आपण राबवत रा- राहिलो पाहिजे अशी आशा आहे की जेणेकरून मुलांसहित मोठ्या मुलांनाही अ, इतर अ, आपल्या जे रहिवासी आहेत ते सुद्धा त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम करत आहेत. सो त्यांनाही काही रेकग्निशन मिळावं, त्यांचंही नाव नेक्स्ट टाइम आपल्या या स्टेजवरती घेतलं गेलं घेतलं गेलं जावं अशी माझी इच्छा आहे. सो आपण ह्या दृष्टीने काहीतरी आपण असे उपक्रम राबवले गेले पाहिजेत. आज जसं कराटेचा कार्यक्रम झाला तसे काही मुलांसाठी इन हाऊस जर काही कार्यक्रम करता आले, आपल्याला काही सेशन्स अरेंज करता आले, जसं आता तुम्ही स्विमिंगचा एक कोर्स आपला सुरू होणार आहे, कराटे जी आजच्या काळाची गरज आहे, म्हणजे बऱ्याच जणांना बऱ्याच पालकांना वर्किंग असल्यामुळे बाहेर जायला मिळत नाही, मुलांना सोडणं आणणं जमत नाही आणि असे बरेचसे कार्यक्रम राहून जात आहेत, बऱ्याचशा त्यांचे स्किल्स अचीव्ह करता येत नाहीयेत. ते जर आपण आपल्या जी आपली जागा आहे, आपलं क्लब हाऊस आहे, तिथे जर आपल्याला असे काही उपक्रम राबवता आले तर सगळ्या पालकांचं अर्ध टेन्शन निघून जाईल आणि खरंच कमिटीला खूप चांगली सपोर्ट सगळ्या पालकांचाही याच्यातून आपल्याला मिळेल. सो कमिटीचे खूप आभार आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा पुढील चांगले चांगले कार्यक्रम असे आयोजित करण्यासाठी. धन्यवाद.
धन्यवाद गावडे मॅडम. अ, याचबरोबर आपल्याबरोबर अ, जे या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम जे आयोजन करतात त्या कमिटीचे सदस्य अजित सर आहेत आपल्याबरोबर. अजित सर, काय सांगाल, हे जे तुम्ही कार्यक्रम आतापर्यंत सांस्कृतिक कार्यक्रम राबवत आलेला आहात, त्या कमिटीमध्ये आहात, आजचा कार्यक्रम आपलं काय मत?
तो मैं यही बोलना चाहूँगा कि सबसे पहले तो आज गणतंत्र दिवस के अवसर पे सभी को शुभेच्छा देना चाहूँगा. प्रोग्राम के बारे में यही बोलना है कि अभी तक सभी ने कमेटी के लिए बारे में अच्छा बोला है, लेकिन मुझे लगता है कि कमेटी का तो ये ड्यूटी है, ये हमारा काम ही है करना. इसके लिए हमें कुछ ज़रूरत नहीं है. अ, हमारा काम ही हम बेहतर से बेहतर प्रयास करने की कोशिश करेंगे, लेकिन लोगों का सहयोग बहुत ज़रूरी है और लोगों ने जिस तरह सहयोग किया इसीलिए सफल हो पाया. तो ये लगातार बनाए रखें. आपका धन्यवाद.
धन्यवाद अजित सर. अ, यानंतर आपल्याकडे अजून अ, या ठिकाणी प्रेक्षक आणि आपल्या सोसायटीचे मेंबर आहेत, येवले साहेब आहेत आपल्याबरोबर. येवले साहेब, आजचा हा जो कार्यक्रम झाला एकंदरीत कसा वाटला तुम्हाला हा कार्यक्रम, याबाबत आपलं काय मत आहे?
नमस्कार, माझं नाव प्रल्हाद येवले. अ, सर्वप्रथम सगळ्यांना अ, गणतंत्र दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा हा कार्यक्रम खरंच खूप वाखाणण्याजोगा म्हणजे केला गेला आहे कमिटीने. आणि विशेष करून ह्या कमिटीमध्ये जनरली गणतंत्र दिवसाच्या दिवशी किंवा अशा कार्यक्रमामध्ये अ, ध्वजारोहण होतं आणि बाकीच्या नंतर मुलांचे कार्यक्रम होतं. पण यावेळेस आणखीन एक स्पेशल कार्यक्रम या सोसायटीच्या कमिटी मेंबरांनी अरेंज केलेला आहे, तो म्हणजे फायर सेफ्टी ड्रिल केला की लोकांना याचं अ, म्हणजे एक नॉलेज देणं हे फार गरजेचं असतं. आणि विशेष करून अशा कार्यक्रमाच्या वेळेस लहान मोठे स- स्त्रिया, जेंट्स सगळे जे येतात आणि सगळ्यांच्या समोर ही एक लाईव्ह फायर ड्रिल इथं अ, म्हणजे अरेंज केल्या गेली की अ, कशी ती ऑपरेट करायची, कसं फायर एक्सटिंग्विशर यूज करायचं. आणि हे हे खरंच खूप म्हणजे अ, स्तुत्य कार्यक्रम होता हा, की जेणेकरून जेव्हाही केव्हा इमर्जन्सी राहील तेव्हा लोकांना याचा अवेअरनेस आणि अलर्टनेस राहील. याच्याबद्दल खरंच अ, या कमिटीचं अ, अभिनंदन करावं. आणि अ, सगळी कमिटी जी आहे त्यांच्यातली जी युनिटी आहे, त्यांच्यातला जो कोऑर्डिनेशन आहे आणि ते जे जे काही सगळे इश्यूज आहेत ते एकमेकात डिस्कस करून सनी न की त्याचा प्रपोगंडा केल्यापेक्षा ते सोल्युशन लेवलवर कसं अटेंड करता येईल, हे जे यांचा थॉट प्रोसेस आहेत ही खरंच अ, खूप छान आम्हाला अनुभवत आहे अनुभवत आहे जेव्हापासून ही कमिटी आलेली आहे. Thank you.
धन्यवाद येवले साहेब. अ, आज या ठिकाणी सर्वांच्याच प्रतिक्रिया आपल्याला भेटलेल्या आहेत. अ, सर्वांनी पाहत राहा Sarth Lokniti Live. धन्यवाद.
Sarth Lokniti कृपया न्यूजला लाईक, कॉमेंट, सबस्क्राईब आणि शेअर करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.